आपण जर तक्रार केली तर मुलीला उद्याच्याला नाव खराब होतं शाळेत, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आता बदलापूरची झाली तोपर्यंत आज मी बातमी बघितली, लातूरला पण अशी घटना घडली, त्यांच्या पुण्यात पण घडली. ते असे प्रकार रोज ना रोज घडतात. जर गृहमंत्री एवढे जर निर्लज्ज असतील, मला आज आबाची खरं आठवण आली, गृहमंत्री असावे तर आर आर आबासारखे असं कर्तव्य दक्ष, प्रत्येक गोष्टीनं स्वतः गांभीर्याने लक्ष घालणे किंवा यंत्रणा हलवणे. यांची यंत्रणा फक्त रात्री पक्ष फोडण्यासाठी आणि रात्री ड्रेस बदलून, कोड बदलून ह्याच्या पक्षातले त्याच्या पक्षातले घेण्यात फक्त ह्याला रस राहिलेला आहे. जनतेत काय खाली चाललंय त्या त्या बाईटमध्ये बघितलं की ती मुलीची आई म्हणत होते की आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आमच्या मुली आणि आमच्या घरचे जे आहेत ते सुरक्षित शाळेत नाही जा, घराच्या बाहेर मुली पडायचं म्हणलं तर खूप मोठा प्रश्न झालाय. शाळेपाशी तुकार पोरं इतके फिरत असतात की त्याच्याकडे थोडंसं प्रशासनानं लक्ष देऊन तिथं जे आपले पोलीस स्टेशनचे आहेत त्यांनी एक राऊंड मारणं गरजेचं आहे. शाळेला भेट देऊन प्रत्येक PIनं किंवा PSIनं तिथं जाऊन एक सरांशी बोलणं गरजेचं आहे, त्यांना एक सपोर्ट देणं. किंवा आता शाळेची शिपाई म्हणा टेंडर पद्धत चालते, त्या टेंडर पद्धत जे टेंडरमधनं जे माणसं घेतात ते त्याची जबाबदारी की तुमचा माणूस कसा आहे त्या माणसाला पण तिथं जबाबदार धरलं पाहिजे, शाळा प्रशासनाला पण तिथं जबाबदार धरलं पाहिजे, तरच ही कुठं तर आळा बसणार आहे. पोलीस प्रशासनाने थोडं आपल्या शाळेच्या कडेनं कॉलेजच्या कडेनं राऊंड अप करण्याची गरज आहे, त्यावेळी तरच ह्या गोष्टीला सगळ्या नियंत्रण येणार आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. या शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय?
एवढ्या दुर्दैवी घटना कधी घडत नव्हत्या. खरं म्हणजे या ठिकाणी बोलू नये, परंतु एवढे दळभद्री गृहमंत्री कोणत्याच राज्याला आणि या देशामध्ये कधीच लाभले नव्हते. 75 वर्षात कसलाही स्वरूपाचा प्रशासनावर वचक नाही. जे लोक वाईट कृत्य करतात अशा लोकांवर वचक नाही. खरं म्हणजे असे इतके वाईट कृत्य करत असताना धाडस झालं नाही पाहिजे, असा वचक प्रशासनाचा पाहिजे. परंतु अशा घटनाकडे दुर्लक्ष करायचं आणि नाही तिकडे प्रशासनाचे वेळ घालवायचा, ही प्रवृत्ती ह्या गृहमंत्र्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहे. दुर्दैवानं अशा घटना महाराष्ट्रात कधीही घडत नव्हत्या. महिला अत्याचाराच्या बाबतीत देशामध्ये दुर्दैवानं महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. वाईट परिस्थिती आहे. तरी देखील निर्लज्जपणासारखं या सरकारमधले काही मंत्री आहेत, आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे अशा वल्गना करतात. कुठं सरकारी वकिलांची अपॉइंटमेंट केली म्हणून दिशाभूल करतात. आता उज्ज्वल निकम सरकारी वकील यांची अपॉइंटमेंट आता ह्या स्टेजला काय त्यांची नियुक्ती करून तपास पूर्ण व्हायच्या आधी, चार्जशीट पूर्ण व्हायच्या आधी सरकारी वकिलाची नियुक्ती केली असं घोषित करतात. एवढा निर्लज्ज गृहमंत्री आणि या सरकारमधले मंत्री निर्लज्ज आहेत. आणि अशा ह्या सगळ्या मंत्र्यांचा, या महाराष्ट्र सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. कुठं अमक्याची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली म्हणजे प्रश्न सुटणार आहे का? किंवा एखादा अधिकारी तो त्या तपासासाठी आणला म्हणजे हा प्रश्न सुटणार आहे का? या अशा लोकांना निर्दयीपणानं फाशी दिली पाहिजे, अशा घटना घडवणाऱ्या लोकांना. आणि खऱ्या अर्थानं जे त्या ठिकाणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी जे विलंब लावला, खूप वाईट घटना आहे. म्हणजे काय बोलावं अशा घटनावर असा प्रश्न आहे. पण एवढं निश्चित आहे की गृहमंत्र्यांनी त्यांना जर 1% जरी शरम असेल, 1% जरी नीतिमत्ता असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा असं मला वाटतं. म्हणून मी या निमित्तानं महाबार्शी महाविकास आघाडीच्या वतीने, बरेच जण म्हणतील की राजकारण आहे, कोणता तरी बॅनर पाहिजे, आम्ही माणूस म्हणून इथं आलोय, पक्ष वगैरे गेले खड्ड्यात सगळे, परंतु इतक्या बेकार घटना घडत असताना जर आम्ही या ठिकाणी आंदोलनाला येत असेल किंवा बदलापूर सारख्या ठिकाणी जर लोक जर त्या ठिकाणी आंदोलन करत असतील, त्याला राजकीय स्वरूप देण्याचं पाप हे सरकारमधले मंत्री करत आहेत. म्हणजे इतक्या लाजिरवाण्या घटना देशाच्या 75 वर्षाच्या इतिहासात कुठल्याही राज्यात घडल्या नव्हत्या, त्या महाराष्ट्रात, सुसंस्कृत महाराष्ट्रात घडायला लागल्या त्या. त्यामुळं मी जास्त न बोलता या सरकारचा जाहीर निषेध करतो. अशा घटना घडू नये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे त्यातले आरोपी आहेत त्यांना तात्काळ फास्टॅग कोर्ट वगैरे ह्या वल्गना आहेत ह्या मंत्र्यांच्या, परंतु वस्तुस्थिती तिथं काय आहे, तपास फास्ट झाला पाहिजे. फास्टॅग कोर्ट त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे का, नुसतं मीडिया समोर जाहीर करतं हे काही नाही. म्हणून माझी आणखी एकदा विनंती आहे सरकारला की तात्काळ ह्या अशा दुर्दैवी घटना ज्यांनी घडवलेल्या आहेत त्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी. आणि दुसरी गोष्ट, ते जे गुन्हा नोंदवून घेतला नाही त्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करावं अशी मी मागणी करतो.
झालीच पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, या ठिकाणी वसीमभाई,
या पुढे.
स्पीकर आहे, सगळं आहे, खुल्लं रान आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. कलकत्तामध्ये आमची भगिनी डॉक्टर त्यांच्यावर झालेला बलात्कार आणि त्यांना निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व श्रद्धांजली वाहतो. आणि काल उघडीस आलेला बदलापूर घटना, जी आरोपी आहे शिंदे नावाचा, त्या आरोपीला तातडीने फाशी दिली पाहिजे. कारण की हा आपल्या देशामध्ये जसं एका महिलाच्या नग्न धिंड काढली होती, तर त्याच पार्श्वभूमीवर आज ह्या नालायक लोकांनी ज्याने हे कृत्य केले त्याला कडक शासन करावं. त्याच रीतीने आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते आज कॅन्डल मार्च म्हणून आम्ही आज या शासनाला दाखवू इच्छितो की तुम्ही या राज्यामध्ये गृहमंत्री फडणवीस तुम्ही स्पेशलपणे अपयश ठरलेले आहात. या राज्यामध्ये नेहमी या प्रकारे बलात्कार आणि असले गुन्हे उघडीस येतात. ह्या कार्यकर्त्यामध्ये जास्त जास्त भाजपचेच कार्यकर्ते सापडतात आणि ह्यांना पाठीशी घालण्याचं काम या राज्याचा गृहमंत्री स्वतः पोलिसांना, कारण की ही घटना घडून 13 ऑगस्ट का 14 ऑगस्टला घडलेली आहे, तरी ही दाबण्याचा प्रयत्न ह्या नालायक सरकारने केलेला आहे. तर आम्ही आज सर्वजण आमची एवढीच मागणी असेल की या नरधमाला फाशी शिक्षा त्वरित फास्ट कोर्टमध्ये घालून देण्यात यावी, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जिजाऊ, जय शिवराय. कलकत्तामध्ये आमची भगिनी डॉक्टर त्यांच्यावर झालेला बलात्कार आणि त्यांना निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व श्रद्धांजली वाहतो. आणि काल उघडीस आलेला बदलापूर घटना, जी आरोपी आहे शिंदे नावाचा, त्या आरोपीला तातडीने फाशी दिली पाहिजे. कारण की हा आपल्या देशामध्ये जसं एका महिलाच्या नग्न धिंड काढली होती, तर त्याच पार्श्वभूमीवर आज ह्या नालायक लोकांनी ज्याने हे कृत्य केले त्याला कडक शासन करावं. त्याच रीतीने आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते कार्यकर्ते आज कॅन्डल मार्च म्हणून आम्ही आज या शासनाला दाखवू इच्छितो की तुम्ही या राज्यामध्ये गृहमंत्री फडणवीस तुम्ही स्पेशलपणे अपयश ठरलेले आहात. या राज्यामध्ये नेहमी या प्रकारे बलात्कार आणि असले गुन्हे उघडीस येतात. ह्या कार्यकर्त्यामध्ये जास्त जास्त भाजपचेच कार्यकर्ते सापडतात आणि ह्यांना पाठीशी घालण्याचं काम या राज्याचा गृहमंत्री स्वतः पोलिसांना, कारण की ही घटना घडून 13 ऑगस्ट का 14 ऑगस्टला घडलेली आहे, तरी ही दाबण्याचा प्रयत्न ह्या नालायक सरकारने केलेला आहे. तर आम्ही आज सर्वजण आमची एवढीच मागणी असेल की या नरधमाला फाशी शिक्षा त्वरित फास्ट कोर्टमध्ये घालून देण्यात यावी, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिमुरडी मुलीवर नराधमांनी जो बलात्कार केला त्या घटनेचा मी बार्शी महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि त्या गुन्हेगारांना जे सरकार पाठीशी घालत आहे त्या सरकारचा पण मी महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.